स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांच्या संघर्षमयी इतिहासातील परम पवित्र स्थान शंभूतीर्थ कापूरहोळ. छत्रपती संभाजीराजे यांच्या दूधआई धाराऊ माता गाडे पाटील यांच्या पदस्पर्शाने आणि कर्तृत्वाने पुनीत झालेले गाव शंभूतीर्थ कापूरहोळ. पुणे शहरापासून काही अंतरावर अर्थात पुणे सातारा महामार्गावर वीर धाराऊ माता यांचे कापूरहोळ हे गाव आहे. महामार्गालगतच वीर दुधाई धाराऊ माता यांचा वाडा आहे. कापूरहोळ हे गाडे पाटलांचे गाव. धाराऊ या कापूरहोळचे तुकोजी गाडे पाटील यांच्या धर्मपत्नी मिळाली. कापूरहोळच्या तुकोजी गाडे पाटलांच्या धाराऊ वीर धाराऊ माता झाल्या.
मराठ्यांच्या इतिहासामध्ये अनेक वास्तू आणि वस्तूंना प्रचंड मोठं महत्त्व आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाच्या धाराऊ माता, ज्या की छत्रपती संभाजी महाराजांच्या दूधआई होत्या, याच दूधआईंचा वाडा पुणे जिल्ह्यातील कापूरहोळ या गावामध्ये आहे. आज आपण धाराऊंच्या वाड्याच्या समोर उभा आहोत. खरोखरच ही धाराऊंच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या कर्तव्याने पुनीत झालेली ही भूमी आहे. याच भूमीमध्ये धाराऊ अर्थात दूधमाता धाराऊंचा हा वाडा आपण पाहू शकतो. माझ्या पाठीमागं धाराऊंचा हा वाडा आहे.
कापूरहोळ या गावामध्ये पोहोचल्यावर आमची भेट अमित राजे गाडे पाटील यांच्याशी झाली. अमित राजे गाडे पाटील हे वीरमाता धाराऊंचे थेट वंशज. वीरमाता धाराऊंच्या थेट वंशजाकडून आम्ही धाराऊ मातांचा आणि गाडे पाटलांच्या वाड्याचा इतिहास समजून घेतला.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे रोजी किल्ले पुरंदरवरती झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर सई महाराणी साहेबांना बाळंतपणाची व्याधी झाली व बाळ शंभूराजांना दुधाची कमतरता भासू लागली व या भू बाळराजांची भूक भागवण्यासाठी खुद्द जिजाऊ साहेबांनी ज्यांची निवड केली त्या कापूरहोळच्या गाडे पाटलांच्या सून धाराऊ माता यांची निवड केली. धाराऊ माता रोज किल्ले पुरंदरवरती जाऊन शंभूराजांना दूध पाजत होती. धाराऊ मातेंचा इतिहास सांगायचा झाला तर जसं द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाला जन्म देणारी देवकी माता आपल्याला माहीत असेल व त्यांचा सांभाळ करणारी यशोदा माता माहीत असेल, तसंच त्याच पद्धतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जन्म देणाऱ्या सई महाराणी साहेब आपल्या सर्वांना माहीत आहे व त्यांना लहानाचं मोठं करणारे व त्यांचं दूध पाजणाऱ्या ह्या धाराऊ माता, जसे यशोदी मातेने भगवान श्रीकृष्णाला दूध पाजलं व लहानाचं मोठं केलं, तशा ह्या धाराऊ माता या धाराऊ मातेंनी हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांना लहानाचं मोठं केलं व आपलं दूध पाजलं, अशा ह्या धाराऊ माता गाडे पाटील.
वीर धाराऊ माता यांच्या वाड्याच्या प्रवेशद्वारातून नजरेस पडतात पवनसूत हनुमान. वीर धाराऊ मातांच्या वाड्यात पवनसूत हनुमान विराजमान आहे.
या ठिकाणी पूर्वी धाराऊमाता गाडे पाटील यांचा वाडा होता. ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि त्यांना कैद करून नेण्यात आलं, त्यावेळेस या कापूरहोळातील धाराऊंचा वाडा वाडा पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आला व गावा गाव हे पूर्ण बेचिराख करण्यात आलं. जाळपोळ करून मुघलांनी पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. तर या ठिकाणी पुनश्च एकदा धाराऊंचे वंशज आणि गावातील ग्रामस्थ सर्वांच्या मदतीने या ठिकाणी असं भव्य दिव्य असं त्यांचं स्मारक आणि त्यांचा वाडाचा जीर्णोद्धार करण्यात आला व या ठिकाणी शिवभक्त व शंभूभक्त व इतिहास अभ्यासक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात.
सह्याद्री मराठे आणि महाराष्ट्र जिंकण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला ना सह्याद्री जिंकता आला, ना मराठे, ना महाराष्ट्र. आणि याच अपयशातून त्याने उभ्या महाराष्ट्राची राख रांगोळी केली. यातून ना कापूरहोळ वाचले ना धाराऊ मातांचा वाडा.
मात्र आजच्या स्वाभिमानी मावळ्यांनी पुन्हा एकदा नव्याने धाराऊंच्या वाड्याचा जीर्णोद्धार केला, हे खरोखरच अभिमानास्पद आहे. गाडे पाटील घराण्याच्या त्यागाच्या आणि पराक्रमाच्या गाथा ऐकताना अंगावर काटा उभा राहतो. धाराऊ मातासह सर्वच गाडे पाटलांचे स्वराज्यासाठीचे योगदान अनमोल आहे. त्यागी पराक्रमी गाडे पाटलांचा हा वाडा पाहून या जन्माचे सार्थक झाले असे वाटते.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाई धाराऊमाता गाडे पाटील जसे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. पण धाराऊंची दोन मुलं होती हे अजून इतिहास अभ्यासकांना व इतिहासप्रेमींना माहिती नाही. तरी धाराऊंची दोन मुलं होती, एक अंतोजी राजे आणि एक रायाजी राजे. हे छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या बरोबर होते होते व स्वराज्याच्या सेवेमध्ये होते. एक सरनोबत होता आणि एक नाईक होता. चा ऐतिहासिक प्रसिद्ध वाडा या कापूरहोळ या ठिकाणी आहे. हे कापूरहोळ अशी ही पुण्यभूमी आहे. या ठिकाणी धाराऊंचा ऐतिहासिक वा वाडा आहे व ऐतिहासिक स्मारक आहे. तसं मी धाराऊंचा वंशज आपल्याला आव्हान करतो की सर्व शिवभक्त व शंभूभक्तांनी या धा धाराऊंच्या स्मारकाला व त्यांच्या समाधीला नतमस्तक होण्यासाठी या शंभूतीर्थ कापूरहोळ या गावी यावे.